सारखं नाश्त्यासाठी काय बनवावं हे सुचत नाही तेव्हा अगदी झटपट असा हा नाश्ता बनवतोय. कमीत कमी तेलाचा वापर करून आणि चवीला देखील तितकाच उत्तम लागतो. एक वाटी जाड पोहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुतल्यानंतर ते त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं. पाव वाटी यामध्ये बारीक रवा, अर्धी वाटी दही घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे छान मऊसूद भिजले गेलेले असतात, त्यामध्येच रवा आणि दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता झाकून हे पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट अशी चटणी बनवून घेऊयात. सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची घातली आहे, चवीनुसार मीठ, साखर आणि अर्धा लिंबू पिळून यामध्ये घालायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही लसणाचाही वापर करू शकता, मी इथे लसूण घातलेला नाही आहे. थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेऊयात. हे बघा, अगदी बारीक असं मी मिक्सरला इथे फिरवून घेतलं आहे. आता एक छोटासा तडका द्यायचा आहे त्याला. अर्धा चमचा तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्यात लाल सुक्या मिरच्या घातल्या आणि हा तयार केलेला तडका आता चटणीवर टाकून घ्यायचा आहे. चमच्याने आता व्यवस्थित हलवून घेऊयात. मस्त जशी आपली झटपट ही चटणी बनवून तयार झाली आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे बघा, बॅटरसुद्धा इथे चांगलं मुरलं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो छान फुलून आला आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. सुरुवातीलाच आपण पोहे चांगले भिजवून घेतले, त्यानंतर यात रवा आणि दही घातली तर ते छान मिक्स होतं. यात आता मी इथे कोथिंबीर, काळी मिरी पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलं. हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं आणि चांगलं आता हे मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं हाताला तेल लावून याचे छोटे छोटे आकाराचे असे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला असे छोटे गोळे बनवायचे नसतील तर मोठ्या आकाराचे सुद्धा तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकतात. आता मी अशाच पद्धतीने हे छोटे छोटे बाईट्स बनवून घेतले ना, म्हणजे खायलाही सोपं पडतं, एका वेळी एक आपण हे खाऊ शकतो. आणि जर तुम्ही मुलांच्या टिफिनला देणार असणार तर अशाच पद्धतीने हे छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घेऊ शकतात. एका चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यावर आता हे सर्व बाईट्स मी इथे ठेवून घेतलेत. आणि कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करून घेतलं. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यानंतरच हे चाळण त्यावर ठेवून हाय फ्लेमवर साधारण दहा ते बारा मिनटं छान वाफवून घ्यायचे. एक दहा मिनटानंतर मी इथे झाकण काढून घेतलं आणि बघू शकता छान असे ते फुलून आलेत आणि मस्त मऊसूत असे हे बाईट्स बनवून तयार होतात. मस्तच मिनी इडली तुला तुम्ही याला म्हणू शकता, झटपट तयार होते.
तुम्ही ही अशीच सर्व करू शकतात, पण मी याला एक छोटासा तडका देणार आहे, म्हणजे त्याने त्याची चव अजून दुपटीने वाढेल. आता अर्धा चमचाभर मी इथे तेल घेतलं, त्यात मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यात हिंग, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे, अर्धा चमचा सांबार मसाला आणि अर्धा चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलं, ज्याने रंग छान येईल, ते तिखटाला कमी असतं. यातच आता हे बाईट्स टाकून घ्यायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. मस्तच बघू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. मस्तच असे आपले हे रवा आणि पोह्यांचे बाईट्स बनवून तयार झालेत. नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तुम्हाला हवं तर कमी मसाल्यांचा वापर करून यामध्ये तुम्हाला जर सांबार मसाला, काश्मीरी लाल तिखट नको असेल तर ते नाही घातलं तरीसुद्धा चालेल. असेच यामध्ये आपण काळी मिरी पूड घातली, त्यामुळे त्याची चव ही अप्रतिम लागते. यावर फक्त थोडीशी गन पावडर टाकायची आणि ते सर्व करायचे. गन पावडर घरच्या घरी कशी तयार करायची ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत सर्व करेल, शेअर करेल. आता मी हे सर्व करून घेते आणि यावरच आता हे बघा, मी ही घरीच गन पावडर बनवून घेतली, ती त्यावर टाकून घ्यायची. मस्तच असा आपला हा कमीत कमी तेलाचा वापर करून नाश्ता बनवून तयार झाला आहे. ज व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.